आज आपण सगळे बजरंग बाप्पांना दिल्लीला पाठवल्यानंतर बजरंग बाप्पांनी अनेक प्रश्न मांडले. आमच्या डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी अनेक प्रश्न मांडले, भगरे गुरुजींनी अनेक प्रश्न मांडले, निलेश लंकेने दुधाला आधारभूत किंमत द्या म्हणून आग्रहानं उपोषण केलं, दिल्लीत गेल्यावर मागणी देखील केली. मी आम्हाला प्रत्येकाला भाषणात आम्ही सगळीकडे सांगायचो की आमचे निवडून आलेले सगळे खासदार दिल्लीत गेल्यानंतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या हिताची बाजू त्या ठिकाणी घेण्याचं काम करतील. आणि मला अभिमान आहे की आमचे सगळे खासदार सुप्रियाताई सुळे आणि डॉक्टर अमोल कोल्हेंच्या नेतृत्वाखाली हे जे सगळे नवीन खासदार निवडून गेलेले आहेत ते अतिशय प्रभावीपणाने लोकसभेत बोलतात, आपलं म्हणणं मांडतात आणि पूर्ण ताकदीनं आपली म्हणणं मांडल्यामुळं अनेक प्रश्नांना वाचा फुटते आहे, गती मिळाल्याशिवाय राहणार नाही हे प्रश्न सुटण्यासाठी, असा माझ्या सगळ्यांना सगळ्यांचा माझा विश्वास आहे.